जय भीम. मी संदीप हनुमंत खरात, शिवसेनेचा शाखा प्रमुख, वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस. गेल्या दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर लिंगोजी सावंत व स्वप्नील गोरुले तसेच राजेश सोनावळे या तिघांनी काही जणांचा मॉब जमा करून माझ्यावर प्राणघातक हल्ल्याचा कट रचला, तसेच मला जातीवाचक शिवीगाळ केली. या संदर्भात मी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये या तिघांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा नोंद केलेला आहे. ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा नोंद केल्यानंतरही आज जवळजवळ सात आठ दिवस झाले हे आरोपी मोकाट आहेत. हे आरोपी विक्रोळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुलेआम फिरत आहेत व यांच्याकडून माझ्या जीवाला तसेच माझ्या कुटुंबियाच्या जीवाला तसेच माझ्यासोबत जे माझे साक्षीदार आहेत यांच्या जीवाला धोका आहे. तरी मी आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, गृह उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, तसेच आंबेडकरी चळवळीचे नेते रामदासजी आठवले साहेब, जोगेंद्र कवाडे साहेब, प्रकाशजी आंबेडकर साहेब, आंबेडकरी चळवळी जे काही मोठे मोठे विचारवंत आहेत त्यांना तसेच माझ्या आंबेडकरी समाजाला मी आवाहन करत आहे किंवा मी विनंती करत आहे की तुम्ही मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा. जय भीम, जय महाराष्ट्र.